प्रणाम. मी लोकसभेच्या निवडणुकीच्या एकंदर मानसिकतेतून बाहेर पडलो. आता जे कोणी माझे मित्र होते, क्लायंट होते, त्या सगळ्यांची निवडणूक आता महाराष्ट्रातलेच होते सगळे, त्यामुळे ती पार पडली. आणि मी ज्यांचं काम केलंय ते निवडून येणार हे मला माहिती आहे, त्यामुळे तेही निश्चिंत आहेत आणि मीही निश्चिंत आहे. आणि आतापर्यंत माझा लौकिक असा आहे की मी ज्याचं काम केलं त्याचा साधारणतः एक अपवाद वगळता कधी पराभव नाही झाला. त्यामुळे मी काम करतो म्हणजे यशस्वी होणारच. असं नका म्हणू की यशस्वी होणार आहे खात्री असलेल्यांचीच कामं तुम्ही घेता, असं नाही. अनेक वेळा अत्यंत अवघड याच्यातून लोकांना बाहेर काढलेलं आहे. म्हणजे जो पंचवीस हजारांनी हरेल असा रिपोर्ट होता अशोक चव्हाणचा, त्याला एक लाख पंचवीस हजार मतांनी निवडून आणण्यामध्ये सुद्धा माझा मोठा वाटा होता. Whatever it is, आता माझी मानसिकता अशी आहे की एक तारखेला, एक जूनला संध्याकाळी एक्झिट पोल येतील, बरोबर आहे? आणि ते सगळे एक्झिट पोल जे आहेत ते चुकणार. एक्झिट पोलमध्ये मला नाही वाटत एखाद दुसरा एक्झिट पोल जर असेल तर त्याच्यामध्ये त्यांना चारशे पार वगैरे दाखवलेलं असेल, पण बाकी सगळ्या याच्यामध्ये कुणी महाआघाडीला दाखवेल, कुणी महाराष्ट्रामध्ये, कुणी इंडिया आघाडीला जवळजवळ बहुमताच्या जवळ पोहोचलेत, अडीचशे झालेत, यांचे पण अडीचशेच आहेत वगैरे वगैरे असं. तर कारण एक तारीख ते चार तारीख रंगवणार कसा हो टी आर पी नाही तर. सगळ्यांनी जर त्याच दिवशी देऊन टाकलं की चारशे पार, साडेतीनशे पार, सव्वा तीनशे पार, तर चार दिवस टीव्ही कोण बघणार? अहो त्याच्यामध्ये मोठं अर्थकारण गुंतलेलं आहे. जाहिरात यायला पाहिजे, टी आर पी आला पाहिजे. मग त्याच दिवशी एक जुलैला एक्झिट पोलमध्ये जर सांगून टाकलं तुम्हाला की काय नाही मोदी आले आले साडेतीनशे सव्वा तीनशे चारशे आले, तर मग पुढे तीन दिवस टीव्ही कोण बघणार? तुम्ही डायरेक्ट रिझल्ट बघणार. त्यामुळे तीन दिवस ते नाट्य रंगवणं, मग ते सगळ्यांच्या चर्चा बिर्चा, पार्टींच्या प्रतिक्रिया, मग ज्यांच्या विरुद्ध गेलाय त्यांनी असं म्हणणं की या एक्झिट पोलवर आमचा विश्वास नसतो, आतापर्यंत एवढे एक्झिट पोल खोटे ठरलेले आहेत. मग ज्यांना त्याच्यामुळे आशा निर्माण झाला आहे त्यांनी असं म्हणणं की नाही नाही या एक्झिट पोलवरून स्पष्टच आहे जनतेचा कौल. आणि जर आमचे संजय बिंजे सारखे लोक जे आहेत ते असं पण म्हणणार की ज्या अर्थी हा या पद्धतीने आलेला आहे, या अर्थी ईव्हीएमचाच लफडं यांनी केलेलं आहे, निवडणूक आयोगाने मुद्दामच हे केलेलं आहे, तेही करणार. तर पण आपण आता काय विचार करतो माहिती आहे, आपण वेगळ्याच ट्रॅकवर गेलो. चार जून नंतर आपण मोदींचा विजय सेलिब्रेट करायचा आहे. आपण सांगितलेलं आहे की तीनशे पार, सव्वा तीनशे, साडेतीनशे, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट आणि चारशे पार पॉसिबल आहे. पण त्याच्याबद्दल आपण नको दावा करूया. ठीक आहे, चारशे पार गेले, आनंदच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की जरा आपण थोडंसं काय म्हणतात त्याला, याच्या निकालाच्या विषयी बोलतोय तेवढ्यात ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये, पण मोस्टली ऑक्टोबरमध्ये निवडणूक लागतीये. कुठली कुठली म्हणून काय विचारताय? अहो विधानसभेची, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळीच्या बहुतेक आधीच लागतीये. म्हणजे आता हा विषय एकदा चार जूनला संपला की आले मोदी, सव्वा तीनशे साडेतीनशे चारशे काय जे त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे त्याप्रमाणे ते आले की महाराष्ट्रामधल्या मीडियाला परत सुगीचेच दिवस आहेत, एकदम टी आर पीचे दिवस आहेत चॅनल्सना. याचं कारण लगेच ते विधानसभेची चर्चा सुरू करतील, दोन चार दिवस मंत्रिमंडळाची करतील, कोण येणार कोण जाणार, त्याच्यामध्ये भरपूर, अहो त्याच्यासाठी पण पैसे द्यावे लागतात. काय सांगू तुम्हाला की माझं नाव जरा येईल असं बघा, म्हणजे लोकांचं लक्ष वेधलं जाईल. मंत्री नाही झालो तरी निदान लोक म्हणतील की मंत्रिपदाच्या रेसमध्ये तरी होता. त्याच्यातही पुष्कळ पैसे खातात मीडियावाले. पण विधानसभेच्या संदर्भामध्ये आज काय स्थिती आहे? आता मी जेव्हा म्हणतोय ना आज, त्यावेळेला तुम्ही असा मला प्रश्न विचाराल की आज म्हणजे अनिलजी आज सत्तावीस तारखेला असं म्हणताय की एकूण आज म्हणजे आजकाल अलीकडल्या काळात किंवा निवडणूक ही चार जूनला रिझल्टला जाईल त्या सुमारास वगैरे वगैरे, का काय म्हणायचंय तुम्हाला? हो, मला तुम्ही म्हणता तसं आहे, मी आज हा शब्द जरी वापरला असला तरी देखील असं आहे की सद्यस्थितीत, त्याचा खरा चांगला शब्द हा आहे की सद्यस्थितीत. आता कसं आहे की आघाडी जी आहे महाआघाडी, त्याच्यामध्ये शिवसेना उबाठा, त्यानंतर शरद पवार काँग्रेस राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस, हे लोक सामील आहेत. आणखीन काही डावे उजवे डावे काही सामील आहेत. पण हा एवढा मोठा झटका बसणार आहे त्यांना की आत्ता कसं आहे ना, ते सगळे स्वतःला संभ्रमात ठेवतायत आणि लोकांना भ्रमात ठेवतायत की ते काय भाजपची सत्ता येतच नाही, महाराष्ट्रामध्ये वीस पंचवीस मिळाले तरी खूप झाले असं बोलतायत. बरं काय आहे की भाजप किंवा महायुतीच्या लोकांनी जरी इन्कार केला की अरे नाही येड्यानो, ऑलरेडी मोदी शहांना खात्री पटलेली की ऑलरेडी तीनशेच्या पुढे गेले, आतापर्यंत झालेल्या निवडणुकीमध्येच तीनशेच्या पुढे आहेत, आता अजून राहिलेल्यामध्ये त्यांना ऐंशी सीट मिळाले की चारशे होत आहेत, तीनशे वीसला पोहोचलेत ते ऑलरेडी. पण हे काही आणि असं मान्य करायचं नसतं, असे अपेक्षा नाही ना आपली. कसं आहे ना की ते वधू परीक्षा करून म्हणजे हे करून पाहण्याचा कार्यक्रम झाला की त्याचा होकार नकार करेपर्यंत मधल्या काळामध्ये ती मुलगी जर तिला मुलगा आवडला असेल तर आणि तिचे आईबाबा एक असं स्वतःला संभ्रमात ठेवतात की त्यांच्याकडून होकार येणारच. आता ती ते मुलगा मुलाचे डोळे पाहिले का कसे बघत होते हिच्याकडे, अगदी तो तो खुशच झाला होता हिच्यावर, फिदाच झाला होता वगैरे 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 असं करतात. तर हा त्यातलाच प्रकार आहे की निवडणुकीचा चार तारखेला निकाल लागेपर्यंत हे सगळे पाहिलं म्हणजे झालं अशाच याच्यात राहणार की निवडणूक झाली म्हणजे आपणच आलो, पण तो भ्रमनिरास होईल त्यांचा. पण कसं माहिती आहे की शरद पवार हे आतले अंतप्रवाह ओळखणारे नेते. उबाठाला ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ते फीडबॅक देणार, संजयला देणार, आणि या सगळ्यांना मनातून माहिती असतं आपली कोणती सीट येणार आहे, कोणती येणार नाहीये, आपल्या एकूण किती येणार, हे जाहीरपणे कबूल कसं करणार हो? डिमोरलाइज होतील ना कार्यकर्ते, आत्ताच डिमोरलाइज होतील. त्याच्यापेक्षा कसं आहे की पेशंट व्हेंटिलेटरवर आहे. आमच्या इकडे एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये ते काय करतात, त्यांचे नातेवाईक वगैरेंना सांगतात की माणूस सिरियस आहे, कधी जाऊ शकतो, तुमच्या नातेवाईकांना बोलवायचं असेल तर बोलवा. मग काय करतात, त्यातला एखादा शहाणा असतो, तो म्हणतो साहेब एक मुलगा परदेशी आहे, दुसरा इकडे आहे, तिसरा दिल्लीवरून यायचा आहे, दोन तीन दिवस जातील, परदेशातल्या यायला यायला तर चार दिवस जातील, तर मग तो गेला तर त्याला असं वाटेल अरे ते गेले त्यावेळेला मी तिथे नव्हतो वगैरे, तर काय करता येईल. तर सर्रासपणे तिथे चालतं आणि सगळ्यांना माहिती आहे. मग ते म्हणतात की व्हेंटिलेटरवर ठेवून देऊ आपण त्यांना, आहेच अजून जिवंत आहे पण व्हेंटिलेटरवर ठेवू. सर अनेकदा तर ते मेलेल्या माणसाला व्हेंटिलेटरवर ठेवतात, इथपर्यंत त्यांची स्थिती आहे. तर हे तसंच आहे निवडणुकीचं की व्हेंटिलेटरवर आहे, असा गेलेला पण आहे जवळजवळ, पण असं तर पाहुणे रावणे जमायला पाहिजे ना शोक सांत्वनासाठी, उद्या उबाठाच्या सांत्वनासाठी, संजयच्या, शरद पवारांच्या सांत्वनासाठी जमायला पाहिजेत ना लोक. तर त्यामुळे जाहीर नाही करत ते, पण रट्टा बसणार आहे. आणि आज तो मनाला त्यांच्या बसलेला आहे, चटका रट्टा काय जे आहे ते त्यांना कळलंय की मोदीच च च च पंतप्रधान होणारच, काय प्रश्नच नाही. हे आपलं सगळ्या गर्जना या वल्गना ठरणार आहेत. राष्ट्रीय पातळीवरचं हे चित्र असताना महाराष्ट्रामध्ये काय, तर महाराष्ट्रामध्ये असं दिसत आहे की मी अजूनही चाळीस म्हणतोय आणि आठच सीट मी उबाठा, शरद पवार आणि यांना देतोय. पण काल रात्री एका भाजपवाल्याने मला म्हणाला की तू म्हणतोयस ते चाळीसची पॉसिबिलिटीच आम्ही गृहीत धरलेली आहे, पण कदाचित कमीत कमी, ते म्हणाले, मी असं म्हणू शकतो कमीत कमी पस्तीस जागांच्या खाली आम्ही कुठल्याही परिस्थितीत जाणार नाही, त्याच्यावर तू बिंदास पैजा मार. मला पैजा मारायची सवय त्याला माहिती आहे, पण तो म्हणाला पस्तीसच्या खाली जात नाही आम्ही. म्हणजे पस्तीस आणि तेरा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस होतात का नाही, नाही किती पन्नास पस्तीस तेरा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ते आठ आणि पाच तेरा तेरा हां तेरा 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 अठ्ठेचाळीस म्हणजे तेरा जागा यांना मिळतील. तर तेरा म्हणजे साधारणतः जवळजवळ वीस टक्के जागा आहेत आणि या रिफ्लेक्ट होतील विधानसभेला. त्यामुळे आता त्यांना हे माहिती आहे की विधानसभेमध्ये सुद्धा पुढल्या जर महायुती कायम राहिली, म्हणजे शिंदे, अजितदादा आणि हे कायम राहिले, तर यांच्या ऑलरेडी चाळीस चाळीस आहेत. कुणाचे? शिंदेचे चाळीस आहेत, अजितदादाचे पण चाळीस आहेत आणि यांचे एकशे सात वगैरे काहीतरी आहेत. म्हणजे ऑलरेडी त्यांचे आहे ते जरी टिकवले त्यांनी तरी देखील बऱ्यापैकी त्यांना बळ मिळतं ना, एकशे पंचेचाळीस ते आरामसे क्रॉस करतात, हे त्यांनाही माहिती आहे. आता त्याच्यामध्ये असं आहे की शरद पवार गटाचा मोठा तुकडा गेला आहे आणि उबाठाचाही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाही मोठा तुकडा गेला आहे. चाळीस म्हणजे झालं काय हो? बरं, हे चाळीस जे गेलेले आहेत ना, या चाळीसांना शिंद्यांकडूनही आर्थिक बळ मिळणार आहे, केंद्रातूनही जे काय सत्तारूढ पक्षाच्या अनुरोधाने येतं ते बळ मिळणार आहे. त्यामुळे ते अधिक बलवान होणार आहेत, ते बाहुबली होणार आहेत. त्यामुळे त्यांच्या विजयाच्या संदर्भामध्ये एक यांनाही आतून हे कळणार आहे की अवघड आहे यांच्या पुढे आपल्याला टिकणं. आणि लोकांमध्ये एवढा असंतोष नाही की यांना बदला, यांना काढा, त्यांच्यापेक्षा हे वाईट आहेत असं वाटावं असं नाही. बरं, करून यांचं समजा सत्ता आली महाआघाडीची, तर कोण माणसं आहेत त्यांच्याकडे, काय लायकीची माणसं आहेत, काय पात्रतेची, काय माणसं आहेत की ज्यांच्याकरता व्होटिंग करावं असं कोण आहे? कोणीच नाही. असा चेहरा पण नाही आहे. उद्धव हा सबसे अपयशी ठरलेला मुख्यमंत्री आहे, त्याच्याकरता मतं थोडीच देणार आहेत कोणी. का संजयला देणार आहेत, कुणाला देणार आहेत, का सुप्रियाला देणार आहेत? असा नेता नाही यांच्याकडे. निदान फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे, काही नाही म्हटलं तरी अजितदादा थोडे आहेत, राज ठाकरे आहेत. त्याच्यामध्ये आणखीन वेगळ्या गोष्टी घडणार आहेत ते आपण बोलणार आहोत पुढे. पण एक गोष्ट नक्की की आत्ता आज मी तिला सगळ्यांना रिझल्ट कळलेला आहे. तुम्ही ऑफ the record बोला ना, तुमचा मित्र आहे ना कोणीतरी महाआघाडीमध्ये, त्याला विचारा, त्याला म्हणून बाकी मरू दिले, मी काय तुझं तुला कोट करत नाही. आता मगासपासून मी किती लोकांशी बोललो, त्यांना सांगितलं तुम्हाला कोट करत नाही, मला आमच्या बाबतीत काय आहे ते सांगा. तर त्यांनी पण सांगितलं मला की पस्तीस चाळीस तुमचा जो अंदाज आहे तो बरोबर आहे, साधारण तसंच पस्तीस ते चाळीस. पण जर यांना आठच सीट मिळत आहेत असं दिसतंय लोकसभेला, तर आठशे अठ्ठेचाळीस जागा येतात ना, सहा जागा खाली असतात. आणि त्याच्यातही परत काही ठिकाणी यांचं आहे त्यांचं आहे दोघांचं आहे की काही विधानसभा मतदारसंघात उलटपालटं होतं, पण दुसऱ्या मतदारसंघातून वोट जास्त मिळालं तर बॅलन्स होतो. सुप्रियाचं असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर आत्ता काही स्थिती ही महाआघाडीला अनुकूल अशी नाही. ते एवढ्याच मुद्द्यावर आहेत की मोदींकरता आता मतं देते.
अनेक लोक देत आहेत, देणार. माझे किती मित्र आहेत ते म्हणतात तुमचं ती घोषणा आम्हाला आवडली की नालायक उमेदवार लायक प्रधानमंत्री, निसंकोच मत द्या. ते म्हणे आम्ही तसंच करणार आहोत, आमचा इथला नालायक उमेदवार आम्हाला माहिती आहे, भ्रष्ट आहे, खाष्ट आहे, नतद्रष्ट आहे, सगळं आहे, पण तरी देणार आम्ही त्याला, कारण मोदी हवेत आम्हाला. पण मोदी हा चेहरा नाही ना. विचारात घ्या ना की विधानसभा निवडणुकीला चेहरा काय असणार आहे, मोदी थोडेच असणार आहेत. हां, मग ते डबल इंजिन सरकार पाहिजे, ही त्यांची दुसरी थिअरी असते की वरचं केंद्रात जे सरकार आहे त्याला अनुकूल जर महाराष्ट्रात असेल तर कामं पटपट होतील, विकास कामं मार्गी लागतील वगैरे वगैरे. पण महायुतीचं सरकार यायला फार अडचण पडणार नाही अशी स्थिती आहे. अजून परिस्थिती विकसित होत जाईल, डेव्हलप होत जाईल, तसं तसं आपण बोलू. पण एक लक्षात ठेवा की जर महाराष्ट्रामध्ये एक ॲझ्युम्शन, एक हायपोथेटिकल प्रमेय मी मांडून ठेवतो तुमच्यासमोर की चाळीस जागा जर मिळाल्या, चाळीस किंवा सदोतीस किंवा इव्हन पस्तीस पस्तीस जागा जरी मिळाल्या तरी देखील पुढलं महायुतीचं सरकार नक्की, मग चिंता नाही, शंभर टक्के. मग राज ठाकरे बरोबर येवोत न येवोत, अजितदादा ऍक्टिव्ह होत न होत, महाराष्ट्रात शिंदे आणि फडणवीसांचं मिळून सुद्धा महाराष्ट्रामध्ये सरकार महायुतीचं येणार. जर किती मिळाल्या तर किमान पस्तीस मिळाल्या पाहिजेत लोकसभेला, आणि जर चाळीस मिळाल्या तर मग चिंताच नाही. मग क्लिअर बहुमताच्या पलीकडे एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत ते जाऊ शकतात. म्हणजे इकडल्या अठ्ठ्याऐंशी जागा अधिक वीस जागा अशा एक शंभरच्या आसपास जागा विरोधी पक्षांना मिळतील, बाकी सगळ्या यांच्याकडे येतील अशी स्थिती असेल. आणि पण एकच आहे की याच्यामध्ये एक फॅक्टर असा आहे की राज ठाकरे बाहेर पडणार महायुतीमधून आणि अजितदादांना बाहेर काढणार, असं जी चर्चा आहे त्याचा काही परिणाम होईल का त्या निवडणुकीवर? तर अजितदादांच्या चारही सीट समजा गेल्या, एक जर लागली आणि ती लागलीच तर तटकऱ्यांची लागेल, एक जर लागली तर अब्रू वाचेल, पण त्यांच्यावरचं भरोसा तुटेल. आता जे त्यांना आणलं कशा करतात त्यांच्यामुळे ताकद वाढेल, पण ताकद काही वाढलीच नाही. उलट चार सीट ज्या भाजपने कदाचित मिळवल्याही असत्या त्यातले गेले ना, एक नसती मिळाली समजा. त्यामुळे अजितदादा आणि राज ठाकरे यांचं पटणार नाही यांच्याशी, आताच पटत नाही. एक पुढला माझा व्हिडिओ आहेच कसं पटत नाही ते सांगणारच. त्यामुळे मला असं वाटतं की केंद्रामध्ये साडेतीनशेच्या आसपास, सव्वा तीनशे साडेतीनशे, कदाचित चारशे, पण महायुतीला जर सदतीस ते चाळीस जागा मिळाल्या तर मग महायुतीचं सरकार येणार हे नक्की. मग सगळीच व्यूहरचना बदलेल.
उद्या काय आज काय याचं मला या क्षणाला असलेलं उत्तर मी तुम्हाला दिलं. आणखीन बघूया, डेव्हलपमेंट व्हायच्या आहेत बऱ्याचशा. निवडणुकीच्या निकालानंतर कोण कोणात विलीन होतो ते पण बघावं लागेल. काँग्रेसमध्येच समजा शरद पवारची काँग्रेस विलीन झाली किंवा भाजपशी साटलोटं त्यांनी केलं किंवा उद्धव ठाकरे उठून पाया पडले मोदींच्या, बदलू शकतो चित्र. पण आजच्या घडीला हे असं चित्र आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.